नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्वामी समर्थाची ही सेवा बघणार आहोत. ही सेवा तुम्ही केल्यामुळे तुमच्या जीवनात भरभराटी येईल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. तर कोणती आहे ती सेवा तर पहा. तर वाईट शक्ती जर तुमच्या मागे लागली असेल, तुमचं वाईट कोणी करत असेल, तुमच्या मागे सतत कोणी ना कोणी लक्ष ठेवून असेल, नजरदोष असेल किंवा तुमच्या कामात अडथळे येत असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करा. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर नाथाच्या आणि गुरुच्या चरणी वंदन करावे. नाथ म्हणजे नवनाथ आणि गुरु म्हणजे आपले जे गुरुदेवता आहे, आपले जे कुलदेवता आहे त्यांचं वंदन करावं. तर श्री स्वामी समर्थ ओम हेम हिम रक्ष रक्ष शिव गोरक्ष नाथाय नमः, ओम हनुमंताय नमः. आणि मंत्र संरक्षणासाठी खूप भीती वाटणे आणि संकट निवारण करण्यासाठी तसेच भूत प्रेत बाधित लोकांना ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र कोणता आहे ते सांगते ऐका. सात माळ जप करून प्यालाभर पाणी घ्या. प्याल्यामध्ये पाणी घ्या आणि सात वेळा माळेचा जप करा आणि पाणी घेऊन अभिमंत्रित करून पाणी प्यायला घ्यावे. सदर मंत्र असा आहे की श्री स्वामी समर्थ आणि गोरक्षनाथाचा असूनही खूपच प्रभावशाली हा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही जर पठण केला तर तुमच्या मागे भूत प्रेत बाधा लागणार नाही, कुठलाही तुम्हाला नजर नजरदोष लागणार नाही आणि कुठलीही जी वाईट शक्ती आहे ते तुमच्या मागे कधीच लागणार नाही. तर पाच वेळा पाच माळ श्री स्वामी समर्थ ओम चैतन्यनाथाय नमः, ओम श्रीरामाय नमः हा जप करावा. त्यानंतर एकवीस वेळा घोरष्टक स्तोत्र वाचणे, एकवीस वेळा मारुती स्तोत्र वाचणे आणि एकवीस वेळा तारक मंत्र वाचणे, एकवीस वेळा कालभैरवाष्टक वाचणे आणि अकरा अकरा वेळा रामरक्षा वाचणे. तीन माळ महामृत्युंजय मंत्र म्हणावा. आणि नवनाथ, नवनाथामध्ये इतकी शक्ती आहे तर नवनाथामध्ये तुम्ही त्यांचे नाव जरीसुद्धा घेतले तुमच्या तोंडामध्ये तर ती जी शक्ती आहे तुमच्या मागे पुढे ती लगेचच तुमच्या घराबाहेर जा जाईल. आणि पाच नवनाथ ग्रंथातील पाचवा अध्याय आणि अठरावा अध्याय हा रोज वाचावा. तर सत्तर दिवसाची ही सेवा आहे. तर तुम्हाला ही सेवा सत्तर दिवस करावी लागेल. तर ही सेवा रोज करावी. त्यानंतर तीन नवनाथ पारायण करायचे आहे आणि तीन गुरुचरित्र पारायण करायचे आहे आणि तीन श्रीपाद वल्लभ पारायण करायचे आहेत. तर अशा प्रकारे ही सेवा आहे. तर ही सेवा काही फार कठीण नाही आहे. तुम्ही ही रोज पण करू शक रोजच करायची आहे. सत्तर दिवस तुम्हाला नक्की हा फरक जाणवेल. बाहेर कुठल्या औषधीची गरज पडणार नाही, कुठे दवाखान्यात जाण्याची गरज पडणार नाही, कोणत्या साधूच्या मागे लागण्याची गरज पडणार नाही. तर आजकाल खूप जणं आम्हाला त्रास होत आहे, आमच्या मागे अशी वाईट शक्ती फिरत आहे, तर साधू भोंदूच्या मागे लागून आपले आयुष्य खराब करतो, पैसा देतो, अंगठ्या बनवतो रंगारंगाच्या, खडे बनवतो, पण ते काही कामाचं नाही आहे. ही स्वामी समर्थाची तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट अर्ध्या मधातच येईल. सत्तर दिवसाच्या आतच हा रिझल्ट तुम्हाला नक्की येईल. कारण की स्वामी समर्थामध्ये इतकी शक्ती आहे की ते तुम्हाला म्हणजे स्वामी समर्थाचं नामस्मरण जरी केलं तर तुमच्या मागे ते धावत येतात. तर त्यांची तुम्ही ही जर सेवा करसाल तर तुम्हाला हमखास यश येईल. तर अशा प्रकारे ही सेवा होती. ही तुम्ही नक्की सत्तर दिवस करून बघा, तुमच्या जीवनामध्ये कुठलाही त्रास होणार नाही, भूतप्रेत प्रेतबाधांचा त्रास होणार नाही आणि तुमच्या घरामध्ये भरभराटी येईल आणि सुखसमाधानी तुमचा संसार चालेल. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.